योजना का सवाल है, कोई पैसे कम नहीं किए, सबको पैसे मिलेंगे, पूरे पैसे मिलेंगे.
मग छत्तीस हजार कोटी भागेल कसं? छत्तीस हजार कोटी भागेल कसं? लाडकी बहीण योजनेला इलेक्शनच्या आधी सेहेचाळीस हजार कोटी लागतील असा अंदाज केला होता आणि त्याच्यात जर एकवीसशे करायचे आले तर चौसष्ट पर्यंत खर्च वाढेल आणि बजेटमध्ये प्रोव्हिजन छत्तीस हजार कोटीची आहे. तर मुळामध्ये बजेटच्या स्पीचमध्ये लाडकी बहीण हा उल्लेख नसतो, इलेक्शनच्या वेळेला रोज तुम्ही करता आणि आता वाढल्या खर्चाची मिळवणी करणार कशी आहे? सेहेचाळीसचा चौसष्ट आणि कमी झालं कारण आकडा एक्झॅक्ट किती आहे त्यांचा
पहिल्यांदा तर पहिल्यांदा तर तुमचं लक्षच नव्हतं बजेट वाचत असताना, त्यांनी सुरुवातच लाडक्या बहिणीपासून केली आणि आकडे सगळे सांगायचे नसतात.
केली, पण आकडा पुढेही कळत नाही असा आणि कमी झालाय, कमी झालाय ते म्हणूनच संशय लोकांना.
त्यांनी छत्तीस त्यांनी छत्तीस हजार कोटी सांगितलं पहिल्यांदा एक लक्षात ठेवा.
पण तो
ऐका ना, एकदम म्हणजे रागवू नका.
काळजी कर काळजी करू नका, मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
खर्चाची तोडमिळवणी कशी होणार
असं आहे, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी एक गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार आहे ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात, त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आणि एकवीसशे कधीपासून देणार?
त्याच्या असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे की जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो, पण त्याच वेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. तीन टक्क्याच्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चालू गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
याचा अर्थ एप्रिल महिन्यापासून एकवीसशे मिळणार नाही असं म्हणता येईल का?
हो,
एकवीसशे मिळणार.
याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत, आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.
महावितरण जो लास्ट टाइम बजट प्रोविजन था, उस इस साल उसमें दिख नहीं रहा। पाँच सौ सैंतालीस करोड़ आपको किसके दे रहे महाराष्ट्र विधानमंडल से?
देखिए, महाराष्ट्र विधानमंडल को जो पैसा दिया है वो केवल यहाँ के सुधार का पैसा नहीं है, इसका पूरा बजट बताया है. यहाँ पर जितने लोग हैं उनका पगार भी देना पड़ता है, सारी चीजें करनी पड़ती है. तो अपन हमेशा महाराष्ट्र विधानमंडल का जो पैसा होता है उसका अकाउंटिंग हम नहीं करते, तो वो करते हैं. सिर्फ हम लोग पूरा का पूरा पैसा जो है उनके नाम से रखते हैं और फिर उसका खर्चा वो करते हैं. और जो विस्ता की बात है उसको अभी प्लानिंग स्टेज पर है, इस साल उसको पैसे नहीं लगेंगे. अभी तो उसके डिजाइन ड्राइंग तैयार हो गए, फिर हम तीनों बैठकर उसके ऊपर और ब्रेनस्टॉर्मिंग करेंगे, उसके बाद वो विषय है.
म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला फसवलेलं आहे या शासनानं.
मला वाटतं विरोधकांच्या नजरेमध्ये नेहमीच लाडकी बहीण योजना ही खूपच आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. खरं तर विरोधकांनी तर अशा पद्धतीच्या सुद्धा वावड्या उठवल्या होत्या किंवा अशा पद्धतीचा सुद्धा अपप्रचार सुरू केला होता की निवडणुका झाल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर महायुतीचं सरकार ही योजना बंद करेल अशा पद्धतीचा अपप्रचार त्यांनी सुरू केला होता. खरं तर त्या अपप्रचाराला कुठेही बळी पडू नये असं आम्ही सर्व लाडक्या बहिणींना आवाहन करत होतो आणि आज खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारच्या वतीने आदरणीय अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांनी आपला कारकिर्दीतला अकरावा अर्थसंकल्प सादर करत असताना लाडक्या बहिणींच्यासाठी अर्थसंकल्प सादर करत असताना लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे आणि निश्चितपणाने ही करत असताना ही योजना कुठेही बंद होणार नाही. जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही, या उलट जानेवारी असेल त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वी सुरू केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोहोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना जी मुख्यमंत्री devendrafadanvis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे आणि तेच आपल्याला आजच्या अर्थसंकल्पातून पाहायला मिळालं.
पण ताई, काय कारण आहे की एकवीसशे रुपये देता आले नाही या अर्थसंकल्पात?
स्पेसिफिक प्रश्न आहे की दीड हजार रुपये की एकवीसशे रुपये नेमकं महिलांना किती रुपये मिळणार आहेत या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून?
काय कारण आहे?
कारण विधानसभेपूर्वी आपला जो जाहीरनामा होता त्याच्यामध्ये एकवीसशेचा उल्लेख होता, त्यामुळे स्पेसिफिक प्रश्न आहे.
मला आपल्याला आवर्जून त्या निमित्ताने आणि आपल्या माध्यमातून सर्व आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सांगायचे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील सर्व आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय असो, आम्ही सगळ्यांनी सुरुवातीपासूनच ही योजना अधिकाधिक यशस्वी पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. पुढेही आम्ही त्याच पद्धतीनं हा प्रयत्न करत राहणार. पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास तीन ते चार हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे. एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे. एखादी महत्वाकांक्षी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू. आज पंधराशेचा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे पंधराशे पण तुम्हाला मिळणार नाहीत, पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली. त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार, पण आज दोन कोटी बावन्न लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. आणि आज छत्तीस हजार कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी. त्यामुळे आम्ही कुठलाही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना दगाफटका दिलेला नाहीये. एकवीसशेचा योग्य तो निर्णय, जाहीरनामा किंवा एखादा ज्या वेळेला तुम्ही वचननामा असतं ते पुढच्या पाच पंचवार्षिक या संबंध या याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो. त्यामुळे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय हा महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने घेईल. पण आपल्या माध्यमातून मला लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि महायुतीच्या सरकारकडून अशाच पद्धतीनं चालू राहील. या उलट या अर्थसंकल्पामध्ये महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून उमेद भवन असतील, अस्मिता भवन असेल, त्याचबरोबर त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीतून आर्थिक साक्षरता आणणं असेल, हे सगळे उपक्रम हाती घेण्यासाठी सुद्धा भरीव तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. त्यामुळे महिलांना अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
ताई, आतापर्यंत
आतापर्यंत
छत्तीस हजार रुपये दिले, गेल्या वेळेस सेहेचाळीस हजार रुपये दिलेले, तर दहा हजार कोटींची तफावत का दिसते?
किती महिला ज्या आहेत
आपल्या माहितीसाठी मला सांगायचंय की मार्च महिन्यापर्यंतचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पाच्या आधीच वितरित झालेला आहे आणि ही जी तरतूद आहे ही पुढच्या महिन्यांपर्यंत आहे. डिसेंबर महिन्यांमध्ये ज्या वेळेला ही जी केलेली तरतूद आहे या पलीकडे जर आपल्याला लाभासाठी तरतूद करावी लागली तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये ती निश्चितपणाने करण्यात येईल. छत्तीस हजार कोटींची तरतूद जी आहे पहिले वर्षाचे तीन महिन्याची तरतूद ती आधीच उपलब्ध करून दिलेली आहे. आता राहिले तुमचे नऊ महिने आणि मग त्याच्यानंतर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये जर पुढच्या तीन महिन्यासाठी लागली तर त्या पद्धतीने ती पुरवणी मागण्यांमध्ये केली जात असते. त्यामुळे या योजनेला यशस्वीरित्या राबवण्यासाठी जी काही तरतूद तरतुदीची गरज आहे दर महिन्याच्या लाभाकरिता ती या अर्थसंकल्पामध्ये झालेली आहे.
काही स्क्रुटिनी सुरू झाल्यापासून आतापर्यंत किती महिलांना किती महिलांनी स्वतःहून सोडलेले आहेत किंवा किती महिलांना वगळण्यात आलेले आहे? त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत म्हणजे निराधार योजना असेल किंवा इतर योजना, या महिलांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने दिला जाणार?
जे टोटल रजिस्ट्रेशन विभागाकडे झालेलं होतं ते साधारणपणे दोन कोटी त्रेसष्ट लक्ष असं होतं, पण हे जुलै ऑगस्ट महिन्यापासूनच होतं आणि जुलै ऑगस्ट महिन्यापासूनच स्क्रुटिनीची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे आणि पात्र महिला ज्या आहेत, लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष, दोन कोटी त्रेपन्न लक्ष इतके त्या ठिकाणी असतात. आधार सीडिंग ज्यांचे अकाउंट झालेले आहेत त्यांना दर महिन्याचा लाभ वितरित होत असतो. नमो शेतकरी योजनेचा जे लाभ घेतात त्यांना नमो शेतकरीचे हजार आणि मग वरचे जे पाचशे आहेत ते त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या या तरतुदीतून मिळत असतात. संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेतूनच मिळत असतो. त्याच्यामुळे या योजनेतून मिळण्याचं त्याच्यामध्ये काही कारण नाही. या व्यतिरिक्त चार चाकी वाहनं असणारी असतील किंवा जिल्हा स्तरावरून ज्या तक्रारी आम्हाला प्राप्त होतात त्याच्या पद्धतीनं ती योग्य ती कारवाई आहे ही केली जात असते. आणि परत ज्यांनी आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे किंवा आम्ही या योजनेच्या लाभासाठी आता पात्र नाही आहोत असे जे अर्ज आहेत ते काही हजारांच्या संख्येमध्ये आहेत. त्याच्यामुळे गेल्याही महिन्यात साधारणपणे दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित झालेला होता आणि यंदाच्याही महिन्यामध्ये साधारणपणे तितकाच आकडा आधार सीडिंग जसे जसे होत जातात त्यानुसार त्या पात्र भगिनींच्या खात्यामध्ये जमा होतो.
नाही, एक आरोप एक आरोप विरोधकांकडून असाही केला गेला, विधान परिषदेत सुद्धा चर्चा झाली की निकष आधीच ठरलेले होते, मग अंमलबजावणी करताना कुठे गडबड झाली का किंवा सरकारी तिजोरीतला पैसा नियमबाह्य वापरण्यात आला का त्याच्यासाठी, जर इतक्या महिला आता अपात्र होत असतील?
नाही, एक तर मला आपल्या माध्यमातून स्पष्ट करायचंय की स्क्रुटिनी ही आम्ही सुरुवातीपासूनच करत आलेलो आहोत, याच्यामध्ये काही वेगळं नाहीये. इतर विभागांचा डेटा ऍक्सेस करण्याचा अधिकार हा कुठल्याही एका विभागाला नसतो. उदाहरणार्थ महिला व बालविकास विभाग आहे आणि आम्हाला जर कृषी विभागातल्या नमो शेतकरीचा जर डेटाचा ऍक्सेस असेल तर तो आम्ही परस्पर घेऊ शकत नाही, आम्हाला तो त्या विभागाकडूनच प्राप्त होणं हे अपेक्षित असतं. परिवहन विभागाकडून जर एखादा तुम्हाला डेटा हवा असेल तर तो तुम्हाला परिवहन विभागाकडूनच मिळेल, त्याला स्वतंत्र त्या तो डेटा ऍक्सेस करण्याचा अधिकार हा कुठल्याही विभागाला किंवा महिला व बालविकास विभागालाही त्या ठिकाणी नसतो. त्यामुळे सुरुवातीपासून याची स्क्रुटिनी होत गेलेली आहे. मूळ दोन कोटी त्रेसष्ट लक्षपेक्षा अधिक रजिस्ट्रेशन झालेलं होतं आणि सुरुवातीपासूनच जर आपण बघितलं तर लाभार्थ्यांची संख्या ही दोन कोटी चाळीस लक्ष किंवा दोन कोटी पन्नास लक्ष, दोन कोटी बावन्न लक्ष इतकी राहिलेली आहे. याचा अर्थ असा की स्क्रुटिनीची प्रोसिजर सुरुवातीपासून चाललेली आहे. प्रत्येक विभागाकडनं जी आपण माहिती मागवतो त्याच्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिना आचारसंहितेचा कालावधी होता. हा वगळता जशी जशी आमच्याकडे त्या विभागांकडनं माहिती येते त्या त्या पद्धतीनं आम्ही ते पुढचं डीबीटी करायच्या आधी योग्य ती कारवाई असते ती करत असतो. त्यामुळे कुठल्याही पात्र जी निकषांमध्ये पात्र आहे एकही निकष न बदलता जी महिला पात्र आहे त्यांच्यावर अन्याय हा कधी या विभागाच्या किंवा महायुतीच्या सरकारकडून झालेला नाही.
बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार म्हणजे मिळणार, पैसे देणार म्हणजे देणार. एकवीसशे रुपये देण्याबाबत आमचं नियोजन सुरू आहे, असं शिंदेसाहेब स्वतः म्हणत आहेत, बोलत आहेत.
मध्ये आम्ही आम्ही सकाळी बोललेलो आहे. आम्ही जे बोललोय ते बोललोय. आम्ही कधी प्रिंटिंग मिस्टेक करत नाही. पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार देणार आम्ही बोललो, त्याप्रमाणे त्यांच्या खात्यात पैसे जमा केले आणि त्यामुळे जी एकवीसशे रुपयाची जी बात आहे ते देखील त्याचं देखील आम्ही नियोजन, त्याच्यावर देखील काम सुरू आहे. आम्ही जे बोललेलो आहे ते बोललेलो आहे आणि शेतकऱ्यांचा विषय, शेतकऱ्यांच्या देखील मागं आमचं सरकार उभं आहे. योग्य वेळी सगळे निर्णय होतील.
पद्धतीचं काम आम्ही राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना केलं.
कंत्राटदारासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार
कंत्राटदार म्हणजे कसं काय?
कंत्राटदारांना फायदा होणार आहे.
अरे बाबा, जर एखादा मोठा प्रकल्प घ्यायचा, आता अटल सेतू झाला, आता अटल सेतू आम्ही तर बांधणार नाही, त्याच्यामध्ये टेंडर तर काढावं लागेल, कॉन्ट्रॅक्टरच ते त्या ठिकाणी घेणार. आता कोस्टल रोडच्या संदर्भामध्ये जे मध्ये कामं झाली, कॉन्ट्रॅक्टरच कामं करतात. एक बघा, ते काम पारदर्शकपणे दिले काय, व्यवस्थितपणे केलेलं आहे का नाही, हे आपण बघायचं. कारण नसताना यांच्या मनामध्ये अशा का भावना येतात मला तर काही कळणार नाही.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार मोठ्या कारखानदारांना, साखर कारखानदार आहे त्यांना मोठ्या प्रमाणात कर्जमाफी करतं, मात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे कारखानदारांची कर्जमाफी केली आहे.
कुणाची कर्जमाफी केली? एक मिनिट, कुठ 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 कुठल्या सांग ना, कुठल्या साखर कारखाने?
आणि पश्चिम महाराष्ट्र झाला, मराठवाडा झाला,
अहो मला नाव तर सांगा.
असे अनेक काही जे
अहो एक मिनिट, अ- अजिबात एकाही साखर कारखान्या, ऐका तरी बाबा, एकाही सहकारी साखर कारखान्याची कर्जमाफी केलेली नाही.
शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी का नाही?
ते आर्थिक अडचणीत आल्यानंतर एनसीडीसीने आर्थिक अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता आपण एनसीडीसीची जी योजना आहे कमी व्याजाची, ती देशाला लागू आहे. देशाला लागू असणाऱ्या योजनेचा फायदा आपण सहकारी साखर कारखान्याला करून घेतो, त्याच्यामध्ये चुकीचं काय? त्याच्यामध्ये ते बरोबरच आहे.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये अपेक्षित आहे, पण आता पंधराशे.
एक मिनिट, आम्ही त्याच्यापासून बाहेर गेलेलोच नाही. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही अ, ब- त्याच्यामध्ये आमचा जाहीरनामा होता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, त्याही रस्त्याने आम्ही विचार करतोय. आमचं चाललेलं काम आहे. आज आम्ही सध्या दीड हजार रुपये गृहीत धरून त्या योजनेला लागणाऱ्या निधीची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे.
पण शेतकऱ्यांना सिबिल लावलं जातं आणि त्यांना सिबिल नाही, कुठलंच काही नाही, फक्त योजना म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणात पैसे देतात.
अजिबात नाही. तुम्ही अर्थसंकल्प नीटपणे बघितलेला दिसत नाही. ए आयच्या बाबतीमध्ये आम्ही शेतकऱ्यांना आता त्यांचं उत्पन्न वाढावं, त्यांचा खर्च कमी व्हावा, त्यांचं उत्पादन खर्च कमी व्हावा, त्यांचं खताचा खर्च कमी व्हावा, पाण्याचा खर्च कमी व्हावा, याकरता ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचं धोरण आम्ही शेतकऱ्यांच्या करता या अर्थसंकल्पामध्ये घेतलेलं आहे. दोन वर्षाच्या करता पाचशे कोटी रुपयाची तरतूद खास या कामाच्या करता आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. आम्हाला अनुभव आहे, जर काही शेतकऱ्यांनी एखादं आत्मसात केलं तर बाकीचे लगेच बाकी इतर शेतकरी ते आत्मसात त्या ठिकाणी करतात आणि त्याच्यामुळं हा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. उलट ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये खूप चांगले चांगले निर्णय आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतलेले, त्यांच्या पाण्याच्या बाबतीमध्ये घेतलेले. जिथं आमच्याकडे सरप्लस पाणी आहे ते या खोऱ्यातनं दुसऱ्या खोऱ्यामध्ये नेण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. पश्चिमेकडे पडणारं पावसाचं पाणी समुद्राकडे जाणारं हे पुन्हा आमच्या नाशिक जिल्ह्याला, आमच्या त्या ठिकाणी असणाऱ्या संभाजीनगरला म्हणजे मराठवाड्याला कसं देता येईल, नगर जिल्ह्याला कसं देता येईल, हा प्रयत्न आम्ही या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे. आमचा त्या विदर्भातल्या ज्या काही योजना आहेत किंवा खानदेशामधल्या ज्या काही आमच्या योजना आहेत पुनर्भरणाचा कार्यक्रमाचा, तोही आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे. कुठल्याही गोष्टीला आम्ही त्याच्यामध्ये जिथं गरज आहे तिथं काटकसर अजिबात केलेली नाही.
साहेब, मुनगंटीवारांनी असं म्हटलेलं आहे की कर्जमाफी द्यायला
हो का, प्रत्येकाचा वेगवेगळ्यांचा वेगवेगळं मत त्या ठिकाणी असू शकतं. आम्हाला आम्हाला जे काही देता येणं शक्य होतं, वीज माफीचं आम्ही कंटिन्यू चालू केलं, महिलांना पंधराशे रुपये अनुदान द्यायचं ते आम्ही त्या ठिकाणी चालू ठेवलं. नवीन ए आय या तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला, म्हणजे आमचा पोलीस विभाग असेल, आमचा कृषी विभाग असेल, आमचा उद्योग विभाग असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये ज्याला कसं मदत होईल याबद्दलचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आर्थिक शिस्त, मी पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्ही पत्रकार मित्रांनी पण बारकाईने जर बघितलं तर त्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याचा निश्चितपणे आणि संतुलित.